नमस्कार मंडळी, zee मराठीवरील लाखात एक आमचा दादा ही मालिका लोकप्रिय मालिकांपैकी एक आहे. पण या मालिकेच्या प्रेक्षकांसाठी एक मोठी बातमी समोर आली. तर या मालिकेतून एका लोकप्रिय अभिनेत्रीची एक्झिट झाली आहे. तर लाखात एक आमचा दादा या मालिकेत डॅडीच्या पत्नीचा मृत्यू झाला आहे. डॅडीने तिला उंचावरून ढकलून दिलाय, त्यातच तिचा मृत्यू झालाय. तर अशा प्रकारे शालन हे पात्र साकारणारी अभिनेत्री सुमेधा दातारची या मालिकेतून एक्झिट झाली आहे. त्यांनी लाखात एक आमचा दादा या मालिकेच्या सेटवरचा एक व्हिडिओ शेअर केला आहे. या व्हिडिओमध्ये मालिकेचे दिग्दर्शक किरण दळवी म्हणाले, एखादा प्रोजेक्ट सुरू असताना तो मध्येच कोणी सोडू नये अशी माझी मनापासून इच्छा असते. गोष्टीची गरज म्हणून तुम्हाला मालिकेतून जावं लागत आहे, पण वर्षभर तुम्ही आम्हाला जी मदत केली त्याबद्दल खरंच धन्यवाद. यानंतर सुमेधा दातार म्हणाले, खूपच छान वर्ष गेले. शालन या पात्राने मला खूप काही दिलं आहे. पुढे त्यांनी zee marathi आणि लाखात एक आमचा दादा या मालिकेची प्रोडक्शन टीम आणि कलाकारांचे सुद्धा आभार मानले आहेत. तर मंडळी, लाखात एक आमचा दादा या मालिकेतून शालन हे पात्र साकारणारी अभिनेत्री सुमेधा दातारची एक्झिट झाले. तर मालिकेतील या एक्झिटबद्दल आणि एकंदरीत या मालिकेविषयी तुमचं काय मत आहे हे कमेंट्स करून नक्की सांगा. मनोरंजन क्षेत्रातील अशाच फिल्मी अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.